नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
दि.5 मार्च रोजी तालुकास्तरीय मॅजिक बस इंडिया फाउंडेशन आणि मोन्डेलिज शुभारंभ संयुक्त विद्यमाने कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती सभापती गुलाबकाका म्हाळसकर, उपनगराध्यक्ष सायली म्हाळसकर, माजी नगरसेवक रुपेश म्हाळसकर तसेच मनोज ढोरे न्यू इंग्लिश स्कूल शालेय शिक्षण समिती वडगाव अध्यक्ष, राष्ट्रीय खेळाडू तानाजी तोडकर, मुख्याधिकारी वडगाव डॉक्टर प्रवीण निकम, विशाल शेटे शालेय शिक्षण समिती अध्यक्ष नवलाख उंबरे, शामराव इंदोरे राष्ट्रपती पुरस्कार विजेते, विनोद भालेराव पुणे जिल्हा प्रमुख मॅजिक बस, अरुण मोहिते प्रोजेक्ट लीड मावळ तालुका प्रमुख बस तसेच रेखा भेगडे या ठिकाणी उपस्थित होत्या. बक्षीस वितरण समारंभ करिता उपस्थित मान्यवर शिल्पा रोडगे प्रशासन अधिकारी शिक्षण विभाग नगर परिषद तळेगाव, उपमुख्याधिकारी ममता राठोड नगर परिषद तळेगाव, सुवर्णा काळे महिला व बालकल्याण अधिकारी वडगाव, तळेगाव पोलीस ठाणे दामिनी पोलीस पथक कर्मचारी चित्रा मॅडम सरहद स्पोर्ट्स अकॅडमी, भारतीताई सरपंच उर्से ग्रामपंचायत, डॉक्टर पालवे मॅडम आरोग्य विभाग वडगाव, डॉक्टर प्रदीप सोनवणे आरोग्य विभाग वडगाव, त्याचप्रमाणे गणेश भांगरे शहराध्यक्ष, अमोल भोईकर सरपंच भोयरे, चंद्रकांत पासलकर सरहद स्पोर्ट्स अकॅडमी व शिक्षक वृंद उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्व विजेत्या संघांना बक्षीस देण्यात आले.
स्पोर्ट्स अकॅडमी म्हणजे संजय नहार सर यांचे खूप खूप आभार व्यक्त करते की त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला एक चांगल्या स्पोर्ट्स ग्राउंडसाठी खूप सहकार्य केलं. तसंच मॅजिक बस इंडिया फाउंडेशन यांनी आज ज्या काही इथं तालुका लेवलवरती ज्या काही इथं कॉम्पिटिशन्स अरेंज केल्या, आज खरं तर वडगावमध्ये ही पहिली कुठली एक कबड्डीची स्पर्धा असेल की तालुका लेवलवरती भरती आणि त्याला एवढा छान प्रतिसाद येतोय. मी आज या ठिकाणी पाहिलं की बरेच वेगवेगळ्या ठिकाणून इथं मुलं उपस्थित आहेत आणि खरं तर आज आपण बघतो की एवढा ताणतणाव आज शाळेत जो काही विद्यार्थ्यांवरती आलेला आहे की त्यांना फक्त आत्ताचं जे काही जीवन आहे ते फक्त नुसतं अभ्यास आणि अभ्यास याच्या पलीकडे त्यांना म्हणजे जे काही एक स्पोर्ट्स पाहिजे, चांगलं स्पोर्ट्समधून जे काही डेव्हलपमेंट झाली पाहिजे ती कुठेतरी एक कमी त्यांच्यात पडतीये. जरी आज शाळा कुठेतरी ते द्यायचा प्रयत्न करतायत, पण आज वडगावमध्ये असं एक म्हणजे हे होतं की कुठेतरी आपल्याला एक स्पोर्ट्सची खूप कमी ग्राउंडची एक चांगल्या कमी जाणवत होती की आज इथं अनेक असे चांगले स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट्स खेळणारे विद्यार्थी आहेत की ज्यांना खरंच स्पोर्ट्समध्ये पुढे जायचं होतं किंवा ह्या आधी देखील 3-4 असे अनेक आपले विद्यार्थी आहेत की ज्यांनी आज बाहेर जाऊन स्पोर्ट्ससाठी खूप प्रॅक्टिस केलेली आहे. तर आज कुठेतरी मला वाटतंय की ही कमी आज कुठेतरी या ग्राउंडमुळं त्यांना आज इथं पूर्ण झाली. आणि तसंच तसंच मी आज एक सगळे जे कुणी इथं आलेले आहेत विद्यार्थी त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते आणि दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
सर्व मुलांना तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल उपस्थित व्यासपीठावर सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्हाला देशाची घोषणा दिली आणि तुम्ही सगळेजण जागे आहात, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. मॉन्डेलिज फाउंडेशन, त्याचप्रमाणे मॅजिक बस आणि शुभारंभ यांच्या वतीनं आज तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
शारीरिक क्षमता वाढली पाहिजे, मुलांची सहनशक्ती वाढली पाहिजे, कारण खेळातनच माणसाची शारीरिक क्षमता पण वाढती आणि सहनशक्ती सुद्धा वाढती. कारण का तर हार जीत हा एक असा प्रकार आहे की जो प्रत्येकाला जीवनात मिळाला पाहिजे, कारण हरल्याशिवाय जिंकतो माणूस हे कळत नाही. कारण जिंकण्यासाठी माणूस प्रत्येक वेळी प्रयत्न करत असतो आणि तोच जर इतर ठिकाणी कुठे गेला तर त्याला हरायचा त्रास होतो आणि हरला तर त्याच्यावर परिणाम होतो आणि वेगवेगळे प्रकार घडतात त्यातनं. पण क्रीडा एकमेव असा गोष्ट आहे की ज्यातनं माणसाला त्याच्या आयुष्यात कुठलाही मुलगा असो, मुलगी असो किंवा कुठलाही घटक असू द्या, व्यायाम करणारा असेल तर त्याला हार जीत ही माहीत असते. आणि हेच उपक्रम या संस्थेला कळला, हा कळल्यामुळेच ही आज जी काय तुम्ही आम्ही आज या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, माझे नाव प्रशिक नवनाथ बेले आहे. आमची सर्व टीम श्रीराम विद्यालय संघ आहे आमचा. आमच्या शाळेत काही दिवसांखालीच म्हणजे 6 महिन्यांपूर्वी मॅजिक बस संस्थेकडनं एक नवीन उपक्रम आला की आमच्या इथे नाही का प्रतीक दादा कोच आले आम्हाला शिकवायला. यांनी आम्हाला कबड्डीच्या स्किल्स घ्यायला सुरुवात केली. यांचे सेशन व्हायचे दररोज शाळेत. मग दादा आम्हाला स्किल्स शिकवायचा, ankle hold, back hold, hand touch, hopping hand touch अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्किल्स शिकवल्या दादांनी. त्याचा आम्हाला इथे मॅचेसला फायदा झाला. त्याच्यासाठी मी मॅजिक बस व प्रतीक दादा यांना धन्यवाद करतो.
नमस्कार, मी अरुण मोहिते. आज आम्ही 5 मार्च 2024 ला कबड्डी टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे आणि मोंडेलीज शुभारंभ आणि मॅजिक बसच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज या स्पर्धा भरवल्या आहेत. या ठिकाणी साधारण 492 मुलं आमची या ठिकाणी पार्टिसिपेट झालेले आहेत आणि ज्या 3000 मुलांबरोबर आम्ही कबड्डी आणि फुटबॉलचं काम करतोय त्या मुलांचं कोचिंग आम्ही केलेलं आहे आणि त्या कोचिंगच्या एक फलश्रुत म्हणून आता आम्ही ह्या स्पर्धा घेत आहोत आणि या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणावर मुली सुद्धा पार्टिसिपेट झालेल्या आहेत. आणि याचा उद्देश असा आहे की जे 6 महिने आम्ही कोचिंग सेशन दिलेले आहेत त्या सेशन मधून आम्हाला यांचं स्किल अजून चांगल्या पद्धतीने आम्हाला तपासायचं आहे आणि म्हणून आम्ही ज्या 35 टीम या ठिकाणी आलेल्या आहेत त्या 35 टीमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असे आम्ही बक्षिसे या ठिकाणी त्यांना देणार आहोत. या ठिकाणी बेस्ट रेडर, बेस्ट डिफेंडर आणि ऑलराऊंडर अशा ट्रॉफीज या ठिकाणी आम्ही त्यांना आयोजित केलेल्या आहेत. आणि यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते, मॅजिक बसची टीम, टोटली सर्व जिल्ह्याची टीम आणि तळेगावची टीम हे मोठ्या प्रमाणे मेहनत घेत आहे. त्याचबरोबर आमचे प्रोग्राम मॅनेजर विनोद सर, त्याचबरोबर माझे सहकारी प्रोजेक्ट कॉर्डिनेटर अभिजित आणि ज्येष्ठ कार्यकर्ते संदीप, सुमित, या सर्वां, मेघा, सीमा हे सर्वजण अनुभवी कार्यकर्त्यांच्या बरोबरीने आम्ही हा प्रोग्राम आणि टुर्नामेंट यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.